बसवेश्वर सर्कल येथील जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा एकोणीस एप्रिलच्या बसवजयंतीपूर्वी उभारण्यात यावा या मागणीसाठी बसव भक्तांनी शनिवारी लाक्षणिक उपोषण केलं. जगज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा नूतनीकरणासाठी तेथून मागील वर्षी हलवण्यात आला. एक वर्ष झाले तरीही तो अद्याप बसवण्यात आलेला नाही. बसवेश्वर पुतळा आहे तसाच आहे, त्यांच्या नूतनीकरणाचे काम सुरू झाले नाही. पुतळ्याच्या चबुतराचे काम देखील सुरू करण्यात आले नाही. तसेच पुतळ्याभोवतीच्या संरक्षक भिंतीचे काम देखील अर्धवट आहे. त्यामुळे तमाम बसव भक्तांच्या मनात महापालिका प्रशासनाविषयी रोष निर्माण झाला आहे. बसव भक्तांचा हा रोष प्रकट करण्यासाठी शनिवारी बसवेश्वर सर्कल कोंतम चौक येथे लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या उपोषणात महाराष्ट्र वीरशैव सभा, अखिल भारतीय लिंगायत महासभा, महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळ, महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान, शंकरलिंग महिला मंडळ, अक्कनबळग महिला मंडळ, बसव केंद्र, श्रीमद वीरशैव महाजन सभा, सिद्धगण प्रतिष्ठान, वीरशैव ज्येष्ठ नागरिक संघ, बसव सेंटर, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान, वीरशैव सेवा संघ, बसवेश्वर सर्कल मित्रपरिवार तसंच बसव ब्रिगेड आणि वीरशैव विजन या संघटनांचा सहभाग होता. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज आपण जे या ठिकाणी सर्वजण एकच झालेलो आहोत, याचं मूळ कारण महात्मा बसवेश्वरांचा जो पुतळा आहे तो वेळेत त्या ठिकाणी उभारला गेला पाहिजे, ही सगळ्यांची मनोमन तळमळीची भावना आहे. आपल्या या लिंगायत लोकांमध्ये जी एक झोपेची भावना आहे, त्या झोकेची भावनेमध्ये सगळे लोक या ठिकाणी बोलत आहेत. त्यामुळं आपण प्रत्येकाने आता ज्या जे जितके लोक आपण या ठिकाणी आलेलो आहोत त्या आलेल्या लोकांमध्ये आपण प्रत्येकाला आता मगाशी सांगितल्यासारखं आपण जर सर्वांना गोळून गोळा करून पुढच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येनं आपण जर आणला तर निश्चितपणानं हे पुढचं कार्य जे आहे ते नक्की होईल. हे काम करण्यासाठी आता बुरकुले असतील किंवा काही संघटना या ठिकाणी पुढे आलेल्या आहेत. प्राथमिक स्वरूपामध्ये हे कार्यक्रम सुरू झालेला आहे. आता यानंतर याचं भव्य स्वरूप सगळ्यांना दिसणारच आहे आणि या माध्यमातून आता आपल्या लिंगायताची ताकद यापुढे उभारणार आहे. तर त्यामुळे आपण सर्वांनी या माध्यमातून एकत्र यावं अशी मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो.
मला माहीत होतं मयूर स्वामींना पण आम्ही बघत होतो, खूप स्वच्छता वगैरे करत होते ते. आम्ही बसव सेंटरच्या माध्यमातून आम्ही पण ब-, बसवेश्वर, आणि बसवेश्वर कसं आहे सगळ्यांचा अगदी म-, तनामनात असल्यासारखं आहे बसवेश्वर, आणि त्यासाठी एवढं झगडायचं म्हणजे आश्चर्यच आहे. आता इथं थोडीच संख्या आली आहे, तसं बघायला गेलं तर सत्तर ते ऐंशी टक्के इथं लिंगायत समाज आहे. आलेल्या महिला पण कमीच आहे. आमच्या भागात आज पाणी आलं, त्यामुळे आमच्या महिला त्यांच्या वतीने ग्वाही देते की तुम्ही पुढं पण सांगा, माझ्या महिला नक्की येतील. त्यातली त्यात वेळ काढून माझ्या बऱ्याच महिला आलेत. आणि खरं म्हणजे भांडायची वेळच नाही यायला पाहिजे. त्यांनी त्यांचं कार्य केलं तर आम्हाला असं रस्त्यावर उतरावंच लागत नाहीये. त्यांनी त्यांचं कार्य प्रामाणिकपणे करावं. आणि सोलापुरातला बसवेश्वरातला बसवेश्वरचा पुतळा अक्षरशः महाराष्ट्रात तो अगदी सुंदर झाला पाहिजे. आणि तिथं सगळ्या बा-, सगळ्या बाबतीत तिथं, अ, स्वच्छता वगैरे ते प्रशासनाने सगळ्या सोयी केल्या पाहिजेत. आमची एवढीच मागणी आहे की ते आम्ही पूजेला बरोबर बसवेश्वराच्या आम्हाला इथंच पूजा करता यावी एवढं त्यांनी भान राखलं पाहिजे. आणि बसवेश्वर जयंतीला आम्हाला हा पुतळा, अ, उभा राहायला पाहिजे.
आणि अजून एक लहान गोष्ट आहे, गोड्या असताना नवोदय मार्फत मार्फतातून मी पंचवीस लाख रुपये निधी घेतला आणि एकावन्न लाख रुपये निधी मी ह्याला मंजूर करून घेतलाय आपल्या मशानभूमीला, आपल्या रुद्रभूमीला. ते एकावन्न लाखाची भिंत पूर्ण झाली, पण इथे पंचवीस लाख रुपये निधी याचा शंभर टक्के हे निधी शिल्लक आहे. म्हणून फक्त आपल्याला आपले लोक प्रशासनाला फॉलोअपला कमी पडतात, हे आपण आपण जाणार पाहिजे. जे नगरसेवक आहेत हे त्यांचं काम होतं की त्यांनी करा पाहिजे होतं. मी कोणाचं नाव घेत नाही, कोणाला मी ब्लेम करत नाही. फक्त आता जे आमचे मुस्ताक साहेब बोलले हे खरोखरच आपल्या सगळ्यांना एक निमित्त एक एक जागून सगळ्यांना आपल्याला एकत्र व्हावं लागेल, नाहीतर कोणी किंमत खात नाही आणि किंमत देणार पण नाही. कारण काय, आपल्या सगळ्यांना एवढं शांत बसायचं कारण काय, आपले पूर्वज जे होते त्यांनी सगळं मोठे मोठे कामं करून ठेवले, म्हणून आपण सगळ्यात शांत येतो आपण ठिकाणी ठिकाणी. त्यांनी सगळे केले, बँका बांधले, त्यांनी सगळे कारखाना बांधले, सगळे केले, आपले एक पिढी आपल्या व्यक्ती केली. आता येणाऱ्या पिढीला कार्यक्रम, या येणाऱ्या पिढीला सगळ्या भोगाचं पाळी यायला लागली आहे. का तर आपण शांत बसला म्हणून. या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करतो की एक वेबसाईट माध्यमातून आपण एक वेब सिरीज वेब वेबसाईट माध्यमातून आपण हे चालू करून ना आपण निषेध कसं नोंदवायचं, कमीत कमी आठ ते दहा लाख लिंगायत लोक आहेत, सगळ्यांनी निषेध नोंदवा पाहिजे, मग शासन जागे होईल. आणि आता मुस्ताक साहेब बोलल्याप्रमाणे कुठल्याही शासनाला जागरण होणार नाही. आता त्यांनी म्हणले की आम्ही काम करतो, शंभर टक्के काम होणार नाही. यासाठी आपल्याला एकत्र येऊन या काळामध्ये, येण्या काळामध्ये आपण जर एकवीस तारीख तर नाही साहेब एवढं टाइम देऊ नका, कारण ते ह्याचा क्युरेटिंग होणार लहान लहान गोष्ट नाही, याला कमीत कमी तीन ते चार महिने लागतात हे जे पुन्हा स्टँडिंग करायला, म्हणून आपल्याला दोन तीन दिवसामध्ये डिसिजन घ्यावं लागेल.
त्या पुतळ्यासाठी हे जे आंदोलन करा करावं लागत आहे, त्यामुळं खरंच यातलं आपलीही अपयश आहे, कारण आपण कधी एकत्र आलेलो नाहीये. आज दूर देर सी सही, आता आलो पण ठीक आहे, पण आपण सर्वांनी एकत्रित येण्यास विलंब लावलो, त्या त्याचमुळं हे सगळं उशीर झालेलं आहे. त्यामुळं मी सर्वांना विनंती करतो, आपल्यातले सर्व मतभेद बाजूला ठेवून बसवेश्वर महाराजांच्यासाठी आणि बसवेश्वर महाराजांची विचारधारा फक्त जयंतीपुरतं शिल्लक न ठेवता ते बसवेश्वर महाराजांची विचारधारा कायम आपल्या मनात रुजावं यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावं. गेल्या अनेक वर्षापासून मला वाटतं दोन हजार अकराला आमचे स्वर्गीय ओंकार पदमगोंडा यांनी या भागातला या भागातून जात असताना त्यांनी या भागाची पाहणी केली आणि आमच्यासोबत त्यांनी चर्चा केलं आणि दोन हजार अकरा पासून ते आजपर्यंत आम्ही अखंडित अविरत या भागाची स्वच्छता करत होतो आणि दर रविवारी बसवेश्वर सर्कलच्या माध्यमातून बसवेश्वर महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याची पूजा करत होतो. आता माझ्या मित्रांनी अमित रोडगेंनी सांगितलं की पंचवीस लाख रुपयाची निधी आमदार साहेबांनी दिली. तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांना पाठपुरावा करून दोन हजार बावीस रोजी आम्ही ती निधी मंजूर करून घेतली. बसवेश्वर सर्कलच्या माध्यमातून ती निधी मंजूर झाली. त्यानंतर आमचे मनीष भैया काळजे यांनी देखील या ठिकाणी चाळीस चाळीस लाख रुपये मंजूर केलं. त्यानंतर परवा आता भैयांनी सांगितल्याप्रमाणे इथला जो चबुतरा पाडला गेला त्यासाठी देखील माननीय आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून देखील वीस लाख रुपये निधी आणले गेले. पण हा आंदोलन कोणाला व्यक्तीच्या विरोधात नाही आहे, कोणाच्या कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही आहे, पण हा आंदोलन आहे इथला या प्रशासनाच्या झोपी गेलेल्या प्रशासनाच्या विरोधात आहे. तो प्रशासन जागा झाला पाहिजे. इतकी निधी आली तर ती कुठे गेली? अनेक लोक आम्हाला बसवेश्वर सर्कल मध्ये आम्ही काम करत असताना अनेक लोकांचा प्रश्न आम्हाला विचारला जातं की बाबा रे एवढी निधी आणली ती गेली कुठं? पण निधी गेली कुठं नाहीये, ते निधीचं जे काम आहे ते काम काय कारणास्तव या ठिकाणी राजकारण शिस्त आहे. कोणाला श्रेयवाद घ्यायचा असेल घेऊ दे, कोणाला त्यातला काय काय करायचं करू दे, पण इथं बसवेश्वर महाराजांचा पुतळा इथं या ठिकाणी तितक्याच ताटामाटात उभं राहावं असं सर्व बसव भक्तांचं या ठिकाणी म्हणणं आहे.
महात्मा बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेल्या अनेक पन्नास एक वर्षापासून या ठिकाणी आहे. त्या पुतळ्याला सुशोभीकरण करण्याकरिता या ठिकाणी निधी देण्यात आला होता. मागील जयंतीच्या दिवशी या ठिकाणी पूजा करण्यात आली आणि एप्रिल नंतर तो या ठिकाणचा पुतळा हा रिपेअर करण्याकरिता तीन महिन्याच्या मुदतीने या ठिकाणाहून घेऊन घेण्यात गेलं आणि तीन महिन्यांनी तो पुतळा बसवण्यात येईल असं महापालिकेच्या प्रशासनाच्या वतीनं सांगितलं होतं. परंतु तसं न होता आज आठ नऊ महिने उलटून गेले, मात्र पुतळा त्या ठिकाणी बसवला जात नाही. वेगवेगळा निधी आला आणि त्या निधीचं खो टाकून या ठिकाणी जिथं निधी पासष्ट लाखामध्ये संपूर्ण काम होणार होतं त्या ठिकाणी अजून वीस लाख रुपयाची निधी मागणी कोण केली त्याची प्रमा आलेली नाही. परंतु वर्क ऑर्डरचं नाव नाव पुढं करून प्रशासकीय अधिकारी, महानगरपालिकेतले अधिकारी हे चाल ढकल करतायत. खरं तर बसवेश्वर महाराजांचा या ठिकाणी अपमान केलेला आहे. या यामुळे मी एक बसव भक्त म्हणून मी त्यांचा निषेध करतो. आजच्या या एवढ्या महत्त्वाच्या विषयामध्ये देखील आयुक्त साहेब या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, परंतु ते देखील या ठिकाणी आले नाहीत आणि नगर अभियंत्यांना या ठिकाणी पाठवलं आहे. खरं तर नगर अभियंत्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या एक वर्षापासून या ठिकाणी काम होणं गरजेचं होतं. आतापर्यंत पुतळा बसून त्याचं लोकार्पण होणं गरजेचं होतं, ते केलं गेलं नाही. त्यामुळे मी आजच सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना त्यांच्यावर कारवाईची मागणी केलेली आहे. या पुत-, आपल्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये ज्यांनी ज्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे, ज्या ज्या अधिकाऱ्यांनी यामध्ये कसूर केलेला आहे, या सर्व अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई व्हावी अशी माझी बसव भक्त म्हणून सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी आहे. आणि यापुढे त्यांनी सांगितलेलं आहे की पंधरा एप्रिल म्हणजे एकोणीस एप्रिलला महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती साजरी होती आहे. आज त्याच्या अगोदर एक पंधरा एप्रिलला आम्ही पुतळा बसवून देऊ असं सांगितलेलं आहे. त्याचं लेखी लेखी देखील आम्ही मागितलेलं आहे. परंतु मला असं वाटतंय की यावर कारवाई झाल्याशिवाय यांना याची म्हणजे प-, यांना याबद्दलची किंमत कळणार नाही, त्यांना किंमत मोजावी लागेल. अधिकाऱ्यांनी हा केलेला अपमान हा लिंगायत समाज, बसवेश्वर भक्त, बसव महाराजांना प्रेमी हे सहन करणार नाहीत. जर यामध्ये लेखी उत्तर दिलं नाही, सोमवारपासून काम चालू झालं नाही आणि जर पंधरा एप्रिलपर्यंत काम होत नाही असं दिसलं तर याला आमच्या पद्धतीनं उत्तर दिलं जाईल.
पस्तीस वर्षापूर्वी बांधलेल्या या पुतळ्याचं पुन्हा एकदा व्यवस्थित रिनोव्हेशन होऊन स्थापना व्हावी यासाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न आहेत. सर्वप्रथम मी इथल्या बसव ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचं याबद्दल आभार मानेन खरं तर, की इतका मोठा समाज आपल्या सोलापुरामध्ये असताना देखील कोणाचंही लक्ष त्याच्याकडे नव्हतं आणि या युवक कार्यकर्त्यांनी अत्यंत वेळ देऊन जिव्हाळ्याचा विषय करून, एक प्रेस्टीचा विषय करून त्याच्या मागे लागले आणि हा विषय लावून धरला. आता अतनूर पण सांगितले की पंचवीस लाख या भागाच्या आमदारांनी दिले, पंचवीस लाख विखे पाटलांनी दिले, आणखी पंचवीस लाख इथल्या माजी नगरसेवकांनी त्यावेळेस दिले, हे झाले पंच्याहत्तर लाख. आमच्या मनीष भैयांनी दिले चाळीस लाख, हे झाले चाळीस आणि पंच्याहत्तर, चाळीस आणि पंच्याहत्तर एक पंधरा, एक करोड पंधरा लाख रुपये झाले. आणखीन कोणी सांगितले की अंजी खान यांनी काहीतरी एक दहा पंधरा लाख रुपये त्यांनी काहीतरी वेगळे आणले. त्याच्यानंतर आत्ताच्या विद्यमान पालकमंत्र्यांनी काहीतरी निधी दिला असं सांगितलं गेलं. म्हणजे बसवेश्वर महाराजांच्या नावानं दीड दोन करोड रुपयाचा जो इथे घोटाळा होत आहे याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे आणि एवढा घोटाळा करून यांचं पोट भरलं नाही असं वाटायला लागलंय की आज महिना दोन महिन्यामध्ये बसवेश्वर महाराजांची जयंती आहे, त्याच्या निमित्त इथं जर पुतळा स्थानापन्न होत नसेल तर याच्या इतकं दुर्दैव या आपल्या सोलापूरकरांचं आणि समाज बांधवांचं काय आहे हे मला कळत नाही आहे. आणि असंच बिलकुल समजू नका की आम्ही तुमच्या विरोधात इथं उभारलेलो आहोत. ज्यांच्या कुणावर जबाबदारी आहे त्या लोकांनी असं बिलकुल समजू नका की आम्ही तुमच्या विरोधात इथं जमलेलो आहोत. कृपा करून माझी सर्वांना आजच्या या वेळी विनंती आहे की एक प्रेस्टीज म्हणून तुम्ही करा. ज्या आत्मीयतेनं सगळ्या लोकांनी तुम्हाला त्या खुर्च्यांवरती बसवलं, आता मला वाटतं सतरा अठरा एकोणीस लोक तरी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्याही लोकांना माझी कळकळीची विनंती आहे की प्रेस्टीज करा तुम्ही आज एक, आणि एक दोन महिन्यासाठी तीन महिन्याच्या आतमध्ये हे कसं होत नाही बघू असं म्हणून हे सगळं उभारायचं उभारायचं एक पण करा. एवढे तुम्हाला समाज बांधवाकडून कळकळीची विनंती करतो.
एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्थापन झाला. त्यावेळी मुनाळे साहेब महापौर असते, मुनाळे साहेबांच्या कारकिर्दीत हा पुतळा बसवण्यात आला आणि ज्या दिवशी पुतळा बसला त्या वर्षापासून मध्यवर्ती बसवेश्वर महामंडळाने सुरुवातीपासून ब्याण्णव पासून आज तागायत मध्यवर्तीची मिरवणूक किंवा बसवेश्वरचं जे काय आहे कॅलेंडर छापणे, आपले शासनाने ज्या दिवशी मान्यता दिली की अक्षय तृतीयाच्या दिवशी सगळ्या सरकारी ऑफिसमध्ये बसव जयंती साजरी करण्यात यावी, पण सोलापुरात त्यावेळी असं होतं की बसवेश्वराचे फोटो सुद्धा नव्हते. ह्याला आमचे डॉक्टर साहेब पटोळे साक्षीदार आहेत. त्यावेळी आम्ही दोन हजार दोन हजार कॅलेंडर छापून बसवेश्वर पुतळ्याचे कॅलेंडर छापून प्रत्येक ऑफिसला प्रत्येक याला कॅलेंडर फोटो काचला वगैरे लावून आम्ही दिलं. तोपर्यंत आज सगळ्यात त्याच्यानंतर अनेक संघटना आता त्याच्यानंतर तयार झाले. आनंदाची गोष्ट आहे, वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या तरुणातून, कारण एकाच एकाच व्यासपीठावर सगळे काय कार्यकर्ते जमत नसते, पण वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळ्या माध्यमातून कार्य होते, असा आनंद आहे. सर्वप्रथम आजची जी मीटिंग बोलवली त्यांचं मी अभिनंदन करतो. निदान त्याला वाचा तरी त्यांनी फोडले. एकोणीसशे एकोणीसशे ब्याण्णव नंतर आज सगळे पुतळ्याचा वेगवेगळ्या प्रकारे निधी मिळाला, कधी झाडं लावायला मिळाला, कधी कंपाऊंड गेल्या माजी नगरसेवक जगदीश पाटलाने दगडी भिंत करण्यासाठी निधी आणली, प्रत्येक प्लॅन बदललं. त्याच्यानंतर आता सध्याला निधी आपल्याकडे जगदीश पाटील यांनी पंचवीस लाख निधी आली आणि मध्यवर्तीचे माजी अध्यक्ष मनीष काळजे यांनी उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या यांच्या निधीतून चाळीस लाख आणले, मनीष काळजे यांनी दहा लाख आणले आणि हे सगळे निधी कलेक्टर जवळ शिल्लक आहे आणि त्याची एजन्सी आहे महापालिका, म्हणजे कमिशन महापालिकेचा. तर आपल्याला हे जे ताकद लावावं लागणार आहे, ही ताकद एकदा आपण महापालिकेला धडकू, त्या एजन्सीकडे धडकू आणि कशासाठी थांबलं एक शिष्टमंडळ भेटून त्यांना बोलू, मोठ्या प्रमाणावर एक मोर्चा काढू आपण त्या महापालिकेवर.
आज खरोखरच खेद वाटते. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सोलापूर शहरामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या कोणाची आहे तर आपल्या समाजाची, लिंगायत समाजाची. आश्चर्य वाटतंय इथं मोजकेच लोक हजर आहेत. एखादे मोर्चा काढणं, उपोषण करणं हे आपल्या समाजाच्या दृष्टिकोनातनं असं एवढं कमी प्रमाणात लोक येणे एक खेद आहे. प्रत्येकजण पेटून उठायला पाहिजे. तर प्रत्येकजण नाव घेतलंय हे पुतळा ते पुतळा जळे, लोकांचं कशाला नाव घेता? आपलं बघा ना, आपण आपण काय आहे हे बघा. आज आपल्या सोलापूर शहरामध्ये अशी परिस्थिती आहे की आपण आपला समाज अस्तित्वात आहे की नाही असं वाटतंय. खरोखरच प्रशासनाला नाव ठेवण्यापेक्षा आपले इथले जे पुढारी आहेत, जे समाजाचं प्रतिनिधित्व करतात, त्यांनी हे धुरा अंगावर घ्यायला पाहिजे. आज आम्ही रोडगीसारख्या एका सामान्य कार्यकर्ता पुढे जातो, राजशेखर कुरकुलेसारखा एक सामान्य माणूस पुढे जातो, बसवेश्वर सर्कल सर्कलचे यंग पोर आहेत ते सुद्धा आज पुढे येतात, त्यांच्या मागं आपण उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे. परंतु आपला समाज हा धीर व समंजसपणाचे असल्यामुळे आपण मागं पडलेलो आहोत. थोडा आपण उद्रेक होणं अत्यंत गरजेचं आहे मला असं वाटतं. कारण समाज टिकवण्यासाठी, आपले एक एकी टिकवण्यासाठी जो कोण कुठल्या पक्षात असेल तो महत्त्वाचा नाही आहे, समाज महत्त्वाचा आहे. आज सर्वात मोठं काय म्हणजे समाज आहे. समाजाच्या दृष्टिकोनातनं आपण सर्वजण एकत्र येणं गरजेचं आहे. आज बरं वाटलं तरी सुद्धा एक शंभर जण तर आहेत. मागं बसवे सिद्धेश्वर महाराजाचं सिद्धेश्वरचं नाव ठेवा म्हणून अक्षरशः त्यावेळी अशी परिस्थिती आली, एवढं मोठं हातात घेतलं त्यावेळी कोणी आलं नाही. ठराविक आम्ही पाच पंचवीस लोकच मिळून काम केलं, खरं आपलं तिथं नाव लागलं गेलं नाही. लागायला पाहिजे होतं खरं लागलं गेलं नाही. बसवण्णा हसतंय त्यांनी पण लय मेलय माया बघितलंय तरी माया सगळं, खरं काय करायचं अशी परिस्थिती आहे की कोणी अंगावर घेत नाही.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.